दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
दक्षिण सोलापूर तालुक्याची वरदायिनी असणाऱ्या सीना नदीनं मागील आठ दिवसापासून रौद्र रूप धारण केलं. सीना नदीचं इतकं भीषण रूप यापूर्वी कधीही पाहायला मिळालं नव्हतं. नदीला आलेल्या पुरामुळे अक्षरशः कित्येक दशकांनी म्हणजेच जवळपास चाळीस वर्षांनी सोलापूर पुणे महामार्गावरील लांबोटी पुलाला पाणी लागून महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. मात्र आता सीना नदीच्या पात्रानं विसावा घेतला असून संपूर्ण पाणी कमी होत आहे, ते ओसरत आहे. त्यामुळे बंद झालेला नॅशनल हायवेवरील वाहतूक चोवीस सप्टेंबर रोजी रात्री उशिरा पुन्हा सुरळीत सुरू झाली. त्यामुळे प्रवाशांनी, व्यावसायिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. ही वाहतूक पुन्हा पूर्ववत झाली तरी देखील आगामी दोन दिवसात अतिवृष्टीचा इशारा हवामान विभागानं दिलाय. त्यामुळं पुन्हा अशी परिस्थिती ओढावते की काय असा संभ्रम अजून देखील सर्व नागरिकांमध्ये आहे. गुरुवारी रात्री पुन्हा काही भागात पावसानं जोर धरला. त्यामुळं दिलासा मिळालेला शेतकरी आता पुन्हा चिंतेत आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.